श्रीकांत IAS officer आहे, त्यांना मी काय म्हणतो हे जर कळत नसेल तर त्यांना फक्त एक चोर बदलायचा, दुसरा आणायचा, त्याच्या पलीकडे काही नाही. आणि त्या कमी त्या कॉन्ट्रॅक्टरच्या घरी जाऊन बसा, त्याच्या ऑफिसला जाऊन बसा, हे दुर्दैव आहे. खर तर संविधानानुसार आज या लोकांना आरक्षण आहे नोकरीमध्ये, हे मोठं उदाहरण आहे. जातीय ज्या संघटना भांडतायत ना, बोंबलतायत अख्ख्या महाराष्ट्राभर की आरक्षण द्या, आरक्षण द्या, त्यांना मी म्हणेन महापालिका ज्या औरंगाबाद मराठवाड्यातनं आंदोलन उभं राहिलंय जातीयतेचं, त्याच महापालिकेमध्ये जवळजवळ 3000 परमनंट नोकरी आहेत आणि त्या आरक्षित आहेत SC, NT, OBC सर्व समाजासाठी. त्या आरक्षणाच्या जागेवर कंत्राटी कामगार भरलेत. तुम्ही कसल्या कशा पद्धतीची आंदोलन करताय आणि कुणासाठी आरक्षण घेताय? ठेकेदारीवर सगळं चालू आहे, आरक्षण मिळवून तरी काय करणार आहे? हा एक प्रकारे महाराष्ट्र शासन, महापालिका आणि हे जे काही तथाकथित पुढारी आहेत हे कुठेतरी फसवणूक करतायत का समाजाची, हा त्या ठिकाणी आपण विचार केला पाहिजे श्रमिकांनी, शेतकऱ्यांनी, मजुरांनी. आणि आज देवेंद्र फडणवीस साहेब आहेत, मोदी साहेब आहेत, हे सर्व समाजभिमुख काम करावं, लोकांपर्यंत विकास गेला पाहिजे यासाठी प्रयत्न करत आहेत. परंतु दुर्दैवानं प्रशासनातून ज्या पद्धतीनं सहकार्य मिळायला पाहिजे ते मिळत नाही. आज खरं तर कायद्याप्रमाणे महापालिका चालावी यासाठी प्रशासकाची आणि आयुक्ताची नियुक्ती असते. आज जी श्रीकांत यांनी आमच्या तोंडाला त्या ठिकाणी सरळ सरळ बोळे फिरवलेले आहेत, काही दिलं नाही आम्हाला. 250 पोरं बाहेर आहेत, काय दिलं आत्ता घेतो नाही, गरज लागल तसं दे. म्हणजे तुम्ही मालक आहे का प्रशासक आहात?
तुमची भूमिका काय आहे?
आता भूमिका
कंत्राटदारांच्या बाबत तुम्ही काही बोलत नाही.
आम्ही कंत्राटदार ठेवू शकत नाही महापालिकेमध्ये. हेच बोगस आणि श्याम बेकायदेशीर कंत्राटदार आहे असं आमचं म्हणणं आहे. कंत्राटदारच बोगस आहे. राम्या गेला आणि गोम्या आला, गोम्या गेला आणि स्वामी आला, चोरच ना. त्यांना अधिकार आहेत का इथं ठेवायचे? तुम्ही ठेवता कसे कंत्राटदार? हे महापालिकेचे सगळे कर्मचारी पाहिजेत खरं तर. बेकायदेशीर बोगस कॉन्ट्रॅक्टरच्या ठेक्यावर ठेवायचे, त्यांना कमिशन मिळवून द्यायची, सगळ्यांची पोटं भरायची ह्या पद्धतीने. आणि त्या पोरांनी युनियन केली म्हणून त्यांना कामावर काढून टाकायचं आणि त्याला प्रशासनानं त्यांच्या बाजूला तेव्हा उभं राहायचं, ह्याच्यासारखं दुर्दैव नाही. जी श्रीकांत साहेबांच्या बद्दल मला आदर आहे, त्यांनी बोलवलं, मिटिंग घेतली, पण त्या मिटिंगमध्ये मला जे फलश्रुत पाहिजे होतं, आज 250 पोरं 2 वर्ष घरी आहेत, संसार उद्ध्वस्त आहेत त्यांचे, त्यांना तुम्ही कामावर घेऊ शकत नाही. 3 महिने पगार नाहीयेत. हा फेल्युअर जी श्रीकांतचा आहे, लक्षात घ्या. मिटिंग घेतली, आमच्याशी गोड बोलले म्हणजे नाही, त्यांच्याबद्दल, त्या पदाबद्दल आदर आहे, परंतु व्यक्तीनं ही संस्था माझ्या मालकीची आहे असं समजू नये. आणि ठेकेदार ज्या पद्धतीने वागतायत, तुमच्यात हिंमत आहे ना, फौजदारी दाखल करा ना. पैसे बुडवलेत लोकांचे. तुम्ही लोकांना सांगताय त्याच्या ऑफिसमध्ये जा म्हणून, त्याच्या घरी जा आणि तिथं पैसे मागा. म्हणजे तुम्ही तुमचा फेल्युअर, तुम्ही त्याला नियुक्त केलाय, त्याचे पगार वसूल करणं ही तुमची जबाबदारी आहे. थोडी जबाबदारी त्या ठिकाणी कामगारांची आहे.
आता सर, कामगारांना कामावर घेतलं नाही तर पुढचं पाऊल काय राहील तुमचं?
एक मिनिट, एक मिनिट.
काय करणार तुम्ही?
महानगरपालिकेचा जो आकृती बंध आहे त्याबाबत आपल्याला काही माहिती आहे का? जर आकृती बंधाप्रमाणे जर पोस्ट भरले नाही तर त्याला सरकार जबाबदार आहे, कोण जबाबदार आहे नेमकं?
प्रशासनाची आकृती बंधानुसार कर्मचारी भरणं हे क्रमप्राप्त आहे. महापालिका आयुक्तांची ती जबाबदारी आहे. आकृती बंधानुसार त्यांनी फक्त प्रशासनाची मान्यता सरकारची घ्यायची असते, शासनाची, माझ्याकडे एवढ्या एवढ्या जागा खाली आहेत. परंतु त्यांनी आकृती बंध हा नावापुरता दाखवलाय. सगळ्या जागा कंत्राटीमध्ये भरलेल्या आहेत. आकृती बंधामध्ये काय एवढ्या जागा नाहीत, वसुली कर्मचारी नाहीत. तुम्ही वसुली कर्मचाऱ्यांना जबाबदार धरता की एवढी एवढी वसुली.